बिल्डर अग्रवालच्या पोराने दोन तरुणांचे जीव घेतल्यावर आणि येरवडा पोलिसांनी आणि आमदारांनी हस्तक्षेप करून बिल्डरच्या पोराला वाचवल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत. पोलीस प्रशासन ऍक्शन मोडवर आलेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही पोलिसांना सक्त आदेश दिलेत की संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे, चांगली गोष्ट आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेब, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं 6 मे 2024 रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सामाजिक सुरक्षा विभाग आणि पुणे पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं होतं आणि तक्रार केली होती की पुण्यामध्ये जे पब आहेत, जे हुक्का पार्लर आहेत किंवा जी नाईट लाईफ संस्कृतीमध्ये जगतात परंतु रात्रभर दारू पिऊन फिरतात, रात्रभर ड्रग्ज घेऊन फिरतात, रात्रभर गांजा पीत बसतात किंवा पुण्यामध्ये अवैध धंदे सुरू आहेत, काही मसाज सेंटरच्या नावाखाली अत्यंत चुकीचे व्यवसाय सुरू आहेत, या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई करून या सगळ्यां बंदी घातली पाहिजे किंवा हे सगळे पब बंद केलेले पाहिजेत. पण देवेंद्र फडणवीस साहेब, पुण्यामध्ये वेगळंच घडतंय. ज्या ज्या वेळेस आम्ही एखादी तक्रार केली की तो तो विभागाला, त्या त्या डिपार्टमेंटला, त्या त्या अधिकाऱ्यांना लगेच तिथून पाकिट सुरू होतात. आम्ही तक्रार करतोय, आमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं जातं. संभाजी ब्रिगेडनं 6 मे 2024 रोजी याच सगळ्या पब संस्कृतीच्या विरोधात तक्रार केलेली असताना सुद्धा पोलिसांनी गांभीर्याने घेतलं नाही, ऍक्शन घेतली नाही. संभाजी ब्रिगेड पुणे शहराच्या वतीनं तक्रार केली, पोलीस गाफील राहिले, म्हणूनच त्या दोन पोरांचा जीव गेला. या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही नुसती पत्रकार परिषद घेऊन किंवा पोलिसांना आदेश देऊन चालणार नाही, तर जे जे पोलिसांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे अनधिकृत व्यवसाय, हॉटेल्स, पब्स, बार, हुक्का पार्लर सुरू आहेत त्याच्यावर सुद्धा बंदी घातली जावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. आम्ही तक्रार करतोय पण दखल घेतली जात नाही याचा विचार झाला पाहिजे, अन्यथा सगळेच खोके गोळा करणार, सगळ्यांनाच मलिदा मिळणार, जीव मात्र सामान्य पुणेकरांचा जाणार, हे फक्त लक्षात ठेवा.